सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद, अध्याय 6, भाग 4 आणि ओवी संख्या आहे 151 ते 200. श्रीकृष्ण स्वतःशी म्हणाले की हा अर्जुन ज्या ज्या कर्माचे आचरण करेल ते ते याला आरंभालाच फळास येईल, म्हणून याला सांगितलेला अभ्यास वाया जाणार नाही. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, श्रीकृष्णाने असा दूरवर विचार करून त्यावेळेला म्हटले, अर्जुना, हा सर्वोत्कृष्ट मार्ग ऐक. या मार्गामध्ये प्रवृत्तीरूपी झाडाच्या बुडालाच निवृत्तीरूपी कोट्यवधी फळे दिसत आहेत. म्हणजे ज्या मार्गाचे आचरण करावयास लागले असता मोक्षरूपी फळ मिळते व या मार्गाचे श्री शंकर अद्यापपर्यंत यात्रेकरू आहेत. योग्यांचे समुदाय सुषुम्नेच्या संकुचित मार्गाने मूर्ध्वी आकाशाकडे सत्वर जावयास निघाले व असे योग्यांचे समुदाय अनुभवाच्या पावलांनी जाता जाता तो मार्ग सुलभ झाला. त्यांनी इतर सर्व अज्ञानाचे मार्ग टाकून आत्मज्ञानाच्या सरळ मार्गाने एकसारखी धाव घेतली. नंतर महर्षी याच मार्गाने साधकाचे सिद्ध झाले व याच मार्गाने आत्मज्ञानी पुरुष महत्त्व पावले. या मार्गाची ओळख झाली असता तहानभुकेची आठवण राहत नाही. या रस्त्यावर रात्र व दिवस यांची कल्पना येत नाही. या मार्गाने जात असताना जेथे जेथे पाऊल पडेल तेथे तेथे मोक्षाची खाणच उघडते आणि या मार्गाचे आचरण करणारा जरी भलत्या मार्गाला लागला तथापि त्यास स्वर्गसुख मिळते. अर्जुना, पूर्व दिशेच्या मार्गाने निघून पश्चिम दिशेच्या घरास यावे असे आहे. या मार्गाचे चालणे स्थिरपणाने आहे. मनाचा स्थिरपणा हेच या मार्गाचे चालणे आहे. या मार्गाने ज्या मुक्कामास जायचे तो गावच आपण होतो हे कशास सांगावयास पाहिजे, तुला ते सहजच कळेल. तेव्हा अर्जुन म्हणाला, कृष्णा, तर मग तेच तुम्ही केव्हा करणार? मी उत्कंठारूप समुद्रात बुडत असताना त्यातून तुम्ही मला का काढीत नाही? तेव्हा कृष्ण म्हणाले, असे हे उतावीळपणाचे भाषण कशा करता? आम्ही आपण होऊन सांगत होतो, आणखी त्यात तू तेच विचारलेस. शुद्ध अशा स्थानी अति उंच नाही, अति सकल नाही असे दर्भावर अजीन मृगादिकांचे चर्म व त्यावर वस्त्र ठेवलेले असे आपले स्थिर आसन स्थापन करून तर आताच सविस्तर प्रतिपादन केले जाईल, परंतु त्याप्रमाणे अनुष्ठान करून अनुभव घेतला तरच त्याचा उपयोग होईल. त्याकरता अभ्यासाला योग्य असे ठिकाण पाहणे जरूर आहे. ज्या ठिकाणी सहज बसले असता असे समाधान प्राप्त होते की तेथून उठावे असे वाटत नाही व जे पाहिल्याबरोबर वैराग्यास दुप्पट जोर येतो तेथे संतांनी वास्तव्य केले आहे. आणि ज्या ठिकाणी समाधानाला सहाय्य मिळून मनाला धैर्याचा उल्हास येतो, जेथे अभ्यासच आपण आपल्याला साधकाकडून करवतो व अनुभव आपण होऊन साधकांच्या अंतःकरणाला माळ घालतो, याप्रमाणे जेथे रम्यपणाचे महात्म्य निरंतर आहे. अर्जुना, ज्या स्थानावरून सहज गेले असता नास्तिकाला देखील तपश्चर्या करावी अशी पूर्णपणे मनापासून आस्था वाटते, सहज वाटेने येत असता जर कोणी अकस्मात त्या ठिकाणी आला तर तो विषयासक्त जरी असला तरीही तो परत माघारी जाण्याचे विसरतो. याप्रमाणे जे स्थान न राहणाऱ्याला राहावयास लावते व भटकणाऱ्याला एके ठिकाणी बसवते आणि वैराग्याला थापटी मारून जागे करते, जे स्थान पाहिल्याबरोबर एखाद्या विलासी पुरुषाला सुद्धा असे वाटावे की या स्थानावरून राज्य ओवाळून टाकावे व येथेच स्वस्थपणे राहावे, जे स्थान इतके सुंदर आणि तसेच अतिशय पवित्र असून जेथे डोळ्याला ब्रह्म स्पष्ट दिसते. आणखीही त्या स्थानाचे लक्षण पाहावे ते हे की ज्या स्थानी राहिलेले साधक असावेत व जे स्थान लोकांच्या येण्याजाण्याने मळलेले वहिवाटलेले नसावे, जेथे अमृताच्या योग्यतेची मुळासकट गोड असलेली व नेहमी फळणारी अशी दाट झाडे लागतात, ज्या ठिकाणी पावलोपावली पाणी आहे पण ते पावसाळ्यातही निर्मळ असते व जेथे तर विशेष करून पाण्याचे झरे सहज आढळतात, हे ऊन देखील जेथे सौम्य भासते आणि जेथे वारा अतिशय शांत असून त्याचा मंद झुळका येत असतात, जे स्थान बहुतेक निशब्द असावे व ज्या ठिकाणी राघू आणि भ्रमर नसावेत, ज्या ठिकाणी पाण्याच्या संबंधाने असणारे हंस, दोन चार चक्रवाक, कोणी एखाद्या वेळेला कोकिळही असला तरी चालेल, जेथे नेहमी जरी नाही तरी येऊन जाऊन असणारे काही मोरही असले तरी त्यास आमची ना नाही. परंतु अर्जुना, असे स्थान जरूर शोधून ठेवावे. त्या ठिकाणी सहज दृष्टीस न पडणारा एखादा मठ अथवा शंकराचे देऊळ असावे. या दोहोंमध्ये जे मनाला मानेल असे एक स्थान असावे. बहुत करून एकांतात बसावे. म्हणून ते स्थान तसे आहे की नाही हे समजून घ्यावे. आपले मन तेथे स्थिर राहते की नाही ते पहावे आणि राहील तर तेथे आसन लावावे. तळास साग्र दर्भ घालून त्यावर शुद्ध कृष्णाजीन घालून त्यावर धुतलेल्या वस्त्राची घडी घालावी. ते दर्भ कोवळे असून सारखे व सहजच एकमेकाला लागलेले राहतील असे व्यवस्थेने घालावेत. परंतु ते आसन कदाचित उंच होईल तर शरीर कलंडेल आणि सखल होईल तर जमिनीचे गारवा वगैरे दोष प्राप्त होतील. म्हणून आसन उंच अथवा सखल होऊ देऊ नये, तर ते समांतर घालावे. आता हे फार वर्णन करणे पुरे. अशा प्रकारचे आसन असावे. ज्या ठिकाणी मन एकाग्र करून आसनावर बसलेल्या आणि चित्त व इंद्रिये यांच्या क्रियांचे नियमन केलेल्या अशा योग्याने अंतःकरणाच्या शुद्धीसाठी योगाचा अभ्यास करावा. मग तेथे आपण एकाग्र अंतःकरण करून मनात सद्गुरूचे स्मरण करावे. त्या स्मरणाच्या आदराने अहंकाराचा कठीणपणा इतका नाहीसा होतो की तो स्मरण करणारा आत बाहेर सात्विक भावांनी व्याप्त होतो. विषयांचा विसर पडतो, इंद्रियांची रग मोडते, अंतःकरणाच्या ठिकाणी मनाची स्थिरता होते. याप्रमाणे ऐक्य प्राप्त होईपर्यंत थांबावे व मग त्याच ऐक्याच्या बोधाने आसनावर बसावे.
काया म्हणजे शरीराचा मधला भाग. मस्तक व मान ही सरळ आणि अचल धारण करणारा, निश्चल, स्वतःच्या नाकाच्या अग्रभागाकडे दृष्टी लावलेला व दिशांकडे न पाहणारा. आता आसनावर बसल्यानंतर अंगाला अंग आपण होऊन सावरून धरते, वायूच आपण होऊन आवरून धरतो. याप्रमाणे अनुभवाचा उदय होऊ लागतो. प्रवृत्ती माघारी फिरते, समाधी अलीकडील तीराला येते व बसता क्षणीच सर्व अभ्यास संपतो. मुद्रेची स्थोरवी अशी आहे, तीच आता सांगतो ऐक. तर पोटऱ्याला चिकटून मांडी घालावी. दोन्ही तळपाय वाकडे करून ते आधारचक्राखाली चांगले सुस्थिर राहतील असे बळकट बसवावेत. पण त्यात उजव्या पायाची टाच खाली घालावी व तिने शिवण दाबावी, म्हणजे उजव्या पायावर स्वाभाविकच डावा पाय बसतो. गुद व शिश्न यामधील बरोबर जी 4 बोटे जागा आहे त्यापैकी 1.5 बोट वर व 1.5 बोट खाली जागा सोडून मध्ये जी एक बोटभर जागा राहते तेथे उजव्या पायाच्या टाचेच्या उत्तर भागाने आपले अंग वर तोलून घट्ट दाबावे. उचलला आहे की नाही हे कळे न कळे असा तऱ्हेने थोड्या प्रमाणात पाठीचा खालचा भाग उचलावा व त्याच प्रकारे दोन्ही घोटे उचलून धरावेत. अर्जुना, मग हा सर्व शरीराचा आकार जसा काही अगदी खालच्या पायाच्या टाचेचा वरचा स्वयंभू भागच आहे असा होऊन जातो. अर्जुना, हे मूळबंधाचे लक्षण आहे असे समज व याचेच वज्रासन असे गौण नाव आहे. याप्रमाणे आधारचक्रावर मूळबंध बरोबर लागला आणि खालचा मार्ग बंद पडला म्हणजे अपान वायू आतल्या आत संकुचित होऊ लागतो. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video जरूर पहा. धन्यवाद.